धर.
काय पाहिजे ना वरती? दिवस वाड्याच्या बाहेर पडलो नाही खाली म्हशीचं.
हाकल.
गार मस्त वारा सुटलाय. जाऊच नको पाणी लावून. काढा फोटो. काढा फोटो.
हम्म.
हाय, पेंडे भरत आहे मी गुरांसाठी. लागते कसं काय रे? बाजूला खाजी त्याचे.
हा का?
मग.
हे वर आता ठेवायचे का पावसाच्या आधी?
हो, मग पाऊस पडला हो.
दुपारी उन्हातले बी गरम होत होतं त्याला.
गरमी होणार.
माळ्यावर ठेवावं लागतं का हे?
आले हो वरती.
आता पावसाळा चालू आहे एक महिना.
मोठ्याने बोल ना नीट, तुझा आवाज यायला.
काय खातो? कैरी आंबट आहे ना? दाखव, अशी दाखव.
का?
<laughs>
घे ना.
फोटो काढ. नाही नाही नाही
नको नको नको, काढला काढला काढला, संपला आता.
नाही हो.
ले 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 ले, छोट छोट. ए, लात मारेल.
गाया म्हशींचा गोठा आहे बघा मित्रांनो, गाया म्हशी.
कुठपर्यंत आले?
गावाकडं गुरं असल्याशिवाय मजा येत नाही मित्रांनो. बघा, गुरांची सोय आहे फार.
तुम्ही आपलेच आहे? होय रे. ते बघ.
इथं एक आंब्याचं झाड आहे बघा, याला वरती एवढं काय लागलं, आता दिसत असेल का नाही काय माहीत नाही. पावसाळा येणार आहे, त्यामुळे उन्हाळ्यातच अगोदरच सरपण असं बनवून ठेवतात बघा, कटिंग बिटिंग करून नाही का, वाळलेली लाकडं वगैरे. आणि हे सगळं घरामध्ये ठेवून द्यायचं. मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये घरामध्ये ठेवून द्यायचं, का की पाऊस आला की त्यांना परत बाहेर जाता येत नाही. या साईडला पाऊस भरपूर असतो कोकणामध्ये, त्यामुळे ही लाकडं मग परत घरामध्ये ठेवली जातात आणि त्या चुलीसाठी. कोंबड्या पण आहे आजीच्या भरपूर. या या या. काय करते आजी? काय करते? हां, दिसतो.
पेटवतो.
टोळ्याची मच्छी.
कोळ्याची मच्छी, टोळ्याची मच्छी
टोल टोल. हम्म.
हे कढीपत्ता बिडीपत्ता काहीच नाही
धुवून मस्त साफ केली, एकदम स्वच्छ.
कटिंग करून आली.
भेटली. एसटीत गेलो.
तेल टाकलंय मित्रांनो.
मेसेज पडलेला म्हणजे.
मी गेलो तेव्हा वाळायला.
तेजपत्ता, लसूण,
गॅस कमी कर, नंतर वाढवायचं. कवऱ्या बाजार आहे घे.
मसाला,
कोणता कोणता मसाला आहे?
करायची तुझे कांदाच नाही भेटणार रोज.
खोबऱ्याचा, कांद्याचा,
खोबरं, कांदा आणि अजून
लसूण,
मच्छी पावसाचा आणायचाच ना.
लसूण.
ते पावसाच होते.
थांब थांब, कोणता मसाला टाकला? सांगत असं मध्ये बोलत जा.
धने पावडर,
धना टाकलं का?
हा तिखट मसाला,
हा कोणता? तू बोलत थांब थांब, तू बोलत जा.
हा तिखट मसाला बोलले.
कोणता तिखट मसाला?
ही हळद.
हा मोठे बोल.
बारकं खायला उभे राहिले तो काय करायचं.
मम्मी पाणी आण जरासा. हा, हे कढीपत्ता टाकणार आहे आता.
अरे दाखवून तुझं.
असा पाणी.
आम्ही बनवते आज रेसिपी. बघू आता तिच्या आजची रेसिपी कशी होती. काय काय टाकलं नाही.
नाही पुढे का नाही?
हा आहे सुपर गरम मसाला.
पण थोडस पाणी. तुला नाही बुद्ध सुचलं घालायचे. ते कशाला टाकलं तेवढं?
तर आपण हे कालवण बनवत होतो, म्हणजे या कालवणाची रेसिपी आम्ही शानी दाखवलं आपल्या कोणते कोणते मसाले. आणि तिने दुसरी पण भाजी केली फ्राय, पण ह्याच्यामध्ये त्यांना आपली भाषा कळली नाही, त्यामुळं त्यांनी सगळं बनवून ठेवलं. आपली मी त्याला तिला म्हणलं होतं थांब, पण तिने लवकर बनवून तिला काही कळलंच नाही मी थांब म्हणलं म्हणून. दुसऱ्या रेसिपीमध्ये काय काय टाकलं?
लसूण, तेजपत्ता, वाटण, कढीपत्ता, कांदा, खोबरा, लसूण होते त्याच्यात, दालचीन, लवंग, वगैरे.
हां हां, वाटणात काय काय होतं? हां, आणि हे काय फ्राय आहे ना?
हा, फ्राय हे सुका.
सुका फ्राय.
सुका फ्राय.
थोडंसं पातळ.
हा.
अच्छा, बघा इकडे एक रेसिपी चालू आहे आणि इकडे एक रेसिपी. घ्यायचं नाही घेत.
स्नेहा पुसला, मी पुसला.
टाक ना काहीतरी खायला टाक.
या.
चला बसावं.
ललिता, तुला दिसत नाही पण सासूला बघ कसं दिसतंय.
काय काठी घे ना काठी.
मला पण नाही माहिती हाय का काय तो तिथं.
लय लय मस्त आहे तिचा.
तो म्हणतो मांजरीला मी दूध घातल्यापासून मला काही कमीच नाही पडत, पैसा पाणी सगळं भरपूर.
हो, शेळा लय दीपा, तू दिसतेस ना?
एवढं जरी ऊन भेटलं तरी लय झाला ऊन.
नाही, पांड्यान दोघं दिसतायत हे.
नाही, दोन्हीकडं असतं, तिकडून पण आहे इकडून पण आहे कॅमेरा.
काय
खात जेवतायत ते दिसतायत.
जेवते तिथे वाटतं.
अरे तू नको, आपण बघू.
सर्व येतं काय रे? सर्व येणार याच्यात?
हा.
नाही ना? लय काटे.
एक नंबर झाले, आमिषाने बनवलंय मस्त.
सांगते ना, बनवायला लागली तर चांगली बनवते, बितारली का बितारली.
पण ती अंग मस्ती आहे जरा.
लग्न.
चारी साईडने आहे ना शेतीचा पट्टा आहे बघा मित्रांनो हा सुकलेला, आणि इथं मध्ये गाव आहे आणि याच्या पाठीमागं डोंगर आहे बघा. आणि गावाच्या कडेला हे असं कुंपण केलं जातं, ह्याच्याकडेनी बटाटे किंवा झाडं आपलं काय कारले, वेल, पावटा वगैरे अशा काही गोष्टी कडकडीने लावले जातात भाजीसाठी.
दीपा, भांडे सगळी एक जागेवर जमवून ठेवतेस काय घासायला? मला ऊन आला मग तिथं घासायला नाही मिळायचं उन्हाचं.
अरे माझा इकडं
तू दिसतोय ना? हे भगवान, तू दिसतोय.
भगवान. काय?